माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. असे ग कसे बाई तू खादाड म्हशी, असे ग बाई कसे तू खादाड म्हशी, धरलीस का नाही सांगा एकादशी, धरलीस का नाही एकादशी. असे ग बाई कसे तू खादाड म्हशी, असे ग बाई कसे तू खादाड म्हशी, धरलीस का नाही एकादशी, धरलीस का नाही एकादशी. वर्षाचे बारा महिने खातेस रोज, वर्षाचे बारा महिने खातसे रोज, ठाऊक नाही का ग एकादशी आज, ठाऊक नाही का ग एकादशी आज. भरायला बघतेस दोन्ही कुशी, भरायला बघतेस दोन्ही कुशी, धरलीस का ग एकादशी, धरलीस का ग नाही एकादशी. असे ग कशी बाई तू खादाड म्हशी, असे ग कशी बाई तू खादाड म्हशी, धरलीस का नाही तू एकादशी, धरलीस का नाही तू एकादशी. देवाच्या नावानं धरला उपास, देवाच्या नावानं धरला उपास, हरिनामाचा तुला नाही मुळी ध्यास, हरिनामाचा तुला नाही मुळी ध्यास. दिसायला रंगा तू मोनिका जशी, दिसायला रंभा तू मोनिका जशी, दिसायला रंभा तू मोनिका जशी, धरलीस का ग नाही एकादशी, धरलीस का ग नाही एकादशी. अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, धरलीस का नाही एकादशी, धरलीस का नाही एकादशी. उपास नावाचे करते फराळ, उपासाच्या नावाने करते फराळ, साख सारखेच चालू ठेवते उसाचे गुऱ्हाळ, सारखेच चालू ठेवते उसाचे गुऱ्हाळ. शुभ्र नखा म्हणजे का तू भूतशी, शुभ्रा नखासारखे तू का भूतशी, धरलीस का सांग तू एकादशी, धरलीस का नाही एकादशी. अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, धरलीस का नाही एकादशी, धरलीस का नाही एकादशी.
काल हा परी नाही भजनाचा वेड, काल हा परी नाही भजनाचं वेड, मुखात नाही हरिनामाचं गोड, मुखात नाही कधी हरिनामाचं गोड. सारे जग बदलले तरी तू जशीच्या तशी, सारे जग बदलले तरी तू तशीच्या तशी, सारे जग बदलले तू तशीच्या तशी. धरलीस का सांग एकादशी, धरलीस का सांग तू एकादशी. अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, अशी ग कशी बाई तू खादाड म्हशी, धरलीस का नाही तू एकादशी, धरलीस का नाही तू एकादशी, धरलीस का नाही तू एकादशी. विठ्ठल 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 विठ्ठल.